पुणे जिल्ह्यातील अष्टविनायकांपैकी प्रथम स्थान असलेल्या बारामती तालुक्यातील मोरगावच्या मयुरेश्वर मंदिरामध्ये आज गणेश जयंती गणेश चतुर्थी उत्सवानिमित्तानं भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. सध्या भाद्रपद यात्रा सुरू आहे, यामुळे आलेल्या भाविकांना श्रींच्या मुख्य गाभाऱ्यात प्रवेश दिला जातो आणि भाविकांना या गणपतीला जलाभिषेक करता येतो. या भाद्रपद यात्रेच्या निमित्तानं मुक्तद्वार दर्शन पहाटे पाच वाजल्यापासून दुपारी साडेबारा वाजेपर्यंत दर्शन घेता येतं. राज्यभरातून लाखो गणेश भक्त या मोरगावमध्ये आलेले आहेत. मोरगाव गावामध्ये मयुरेश्वराचं मंदिर असल्यानं गावात कोणीही घरगुती गणपती बसवत नाही, हे या गावचं वैशिष्ट्य आहे. गावातील सर्व गणेश भक्त याच मयुरेश्वराच्या मंदिरात येऊन भाद्रपद यात्रेमध्ये सहभागी होतात, गणेशोत्सव साजरा करतात अशी आख्यायिका आहे.
तीन दिवसापासून गणेश गणेश उत्सव चालू झालेला आहे. प्रतिपदा ते पंचमी असे पाच दिवसाचा उत्सव चालू असतो. आज तीन दिवसापासून गणेश जयंती स्वहस्ते भाविकांना दर्शनाचा लाभ होत असतो. चिंचवड देवस्थानच्या वतीने या कामाकरता पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, दर्शन रांगेची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था असे अनेक उपक्रम राबवले जात असतात. उद्या गणेश जयंतीचा कार्यक्रम इथं मोठ्या प्रमाणात उत्सव. आज चिंचवड देवस्थान मंगलमूर्ती वाड्यातनं पालखी इथे संध्याकाळी आठ ते नऊ वाजता वाजत गाजत त्याची मिरवणूक निघत असते मंगलमूर्तीची आणि मयुरेश्वराची संध्याकाळी आठ ते साडेआठ वाजता भेट होत असते.
या ठिकाणी आपण मयुरेश्वराचं दर्शन केलं. त्या मयुरेश्वराच्या आवारामध्ये बाहेर एक नंदी आहे. तो नंदी अशासाठी आहे की तो या ठिकाणाहून लाकडी गाड्यामध्ये एका महादेवाच्या ठिकाणी नेत असताना या ठिकाणी मुद्गल पुराणाचं स्तवन चाललेलं होतं आणि ते मुद्गल पुराण त्या नंदीच्या कानावर आलं. नंदीला ते श्रवण करत असताना अतिशय सुंदर असं पुराण आहे म्हणून त्यांनी आपला इथंच राहण्याचा त्यांनी निर्णय केला आणि त्या भक्ताच्या स्वप्नात जाऊन सांगितलं की मला इथून कुठं हलवू नको, मला ह्या गणेशाच्या सेवेमध्ये राहून मुद्गल पुराण ऐकायचं आहे.
अष्टविनायकापैकी प्रथम स्थान असलेल्या मोरगाव येथील मयुरेश्वर मंदिरामध्ये सध्या भाद्रपद यात्रा सुरू आहे. हा उत्सव जो आहे तो पाच दिवसापासून सुरू असतो आणि या पाच दिवसामध्ये आलेल्या भाविकांना मुक्त दर्शन मयुरेश्वराचं दिलं जातं. या गावातील वैशिष्ट्य म्हणजे या गावात कुठेही गणपती बसवला जात नाही. याच मंदिरामध्ये येऊन जे गावातील भाविक जे आहेत ते या भाद्रपदी यात्रेमध्ये सहभागी होत असतात. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.